शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची भेट भुजबळांनी घेतली तर काही चुकीचं नाही, असं दादा भुसे म्हणाले. दादा भुसे म्हणाले, मुख्यमंत्री यांनी आरक्षण संदर्भात गोलमाल भूमिका घेतली नाही, स्पष्ट भूमिका मांडली आहे. गोरगरिबांना आरक्षण मिळावे यासाठी मुख्यमंत्री काम करीत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या काळातही काम झाले. मागील सरकारच्या काळात आरक्षण कोर्टात टिकले नाही. मी त्यावेळी सरकारमध्ये होतो, ही वस्तुस्थिती आहे, पण त्या सरकारच्या काळात टिकले नाही. दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यात आले आहे. विधिमंडळामध्ये एकमताने निर्णय झाला तरीही काही लोक दहा टक्के आरक्षण मिळू नये यासाठी कोर्टात गेले आहेत, मात्र ते स्थगिती मिळाली नाही. सध्या सुरू असलेल्या नोकर भरतीवर आरक्षण लागू आहे. आताही नोकरी भरतीमध्ये आरक्षणाचा विचार होतो आहे, याचा अर्थ मुख्यमंत्र्यांना कळतो. शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची भेट घेतली तर चुकीचं नाही, मात्र मुख्यमंत्र्यांना आरक्षणाचे कळत नाही असं भुजबळ म्हणत असतील तर ते योग्य नाही.
साधारणपणे पुढच्या आठवड्यामध्ये महापालिकेचं एक आढावा बैठक आपण संपन्न करतो आहोत. त्याच्यामध्ये जे काही प्रमुख विषय आहेत त्याच्यामध्ये सिटी लिंक हा सुद्धा एक विषय आपण घेणार आहोत. आपण बघितलं असेल की मागच्याही एक एक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा काही नाशिकमध्ये प्रमुख कार्यक्रम उपक्रम असतील तर त्याच काळामध्ये मग सिटी बस बंद करण्यात आली, आंदोलन करण्यात आलंय, अशा प्रकारच्या घटना त्या काळामध्ये तिकडे झालेल्या आहेत. आणि म्हणून ही शेवटी नाशिककरांना एक प्रवास दळणवळणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची सेवा त्या ठिकाणी आहे आणि ती सुरळीत चालू राहिली पाहिजे यासाठीचं नियोजन केलं जाईल. साधारणतः नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत चौथा टप्पा त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि मला वाटतं की तो प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात वाहनांना पण त्या ठिकाणी दिलासा निश्चितपणे मिळेल.
हिरामण खोसकर यांचं मत कुठलं आहे त्यांनी राहत
नाही, मी स्वतः या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाशी पण बोललेलो आहे. मग त्र्यंबकेश्वर असेल, इगतपुरी असेल आणि इतरही जी काही पर्यटन स्थळ आहेत या पर्यटन स्थळांवर लहान मुलं, महिला, ज्येष्ठ मंडळी मोठ्या प्रमाणात असतात आणि म्हणून तिथलं जे काही शांतता अबाधित राहिली पाहिजे. पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलं की काही दुर्घटना राज्याच्या इतर ठिकाणी घडून आल्या आणि म्हणून तिथली कायदा व सुव्यवस्था पण सुरळीत राहिली पाहिजे या संदर्भामध्ये मी स्वतः प्रशासनाशी बोललेलो आहे.
नाशिक महापालिकेचे आमदार आहेत काही आपल्या
ते आता ते नाना पटोलेंना माहिती आणि ते खोसकर साहेबांना माहिती, मग आता त्यांनी कोणाला मत केले, काय केले ते आता आपण काय सांगू शकतो.
खोसकर आप
मतदान हे गोपनीय असतं.
आगामी विधानसभा निवडणूक आहे दादा, नाशिक जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ?
पाणी कपातीची वेळ येणार नाही.
पर्यटन स्थळांवरती पर्यटकांची हुल्लडबाजी आहे.
पाणी कपातीची वेळ येणार नाही.
पर्यटन स्थळां.